नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक असा, प्रोटीनने परिपूर्ण आणि फायबरने परियुक्त असा एक नाश्त्याचा प्रकार किंवा आहार पाहणार आहोत. तर अतिशय वेट लॉससाठी तर परिपूर्ण असा आहार आहे, तर नक्की ट्राय करा. तर हे ते शिजवलेले चणे घेतलेले आहेत एक बाऊल. हे चणे मीठ टाकून शिजवलेले आहेत. तसेच ह्याच्यामध्ये सर्व भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेला टोमॅटो, तसेच इथे तुम्ही गाजर, शिमला मिरची ज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही त्याचा समावेश इथे करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, काळं मीठ घेतलेले आहे चवीनुसार, धना जिरा पावडर एक चमचा, चाट मसाला घेतलेला आहे पाव लहान चमचा, तसेच लिंबाचा रस टाकलेला आहे एक चमचा. तर इथे लाल तिखटही वापरलेले आहेत अर्धा लहान चमचा. सर्व साहित्य व मसाल्याचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त घेऊ करू शकता. तर हा परिपूर्ण असा आहार आहे. तुम्ही वेट लॉस जर करत असाल तर रात्रीच्या जेवणामध्ये ह्याचा समावेश केला तर हा खरंच खूप अतिशय परिपूर्ण असा आहार आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी अतिशय सोपी आहे तर नक्कीच ट्राय करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.